उज्ज्वला काय करते
चपाती?
आता? कसं वाटतं, लई कमेंट यायला लागले ना तुला, नवरा काम करायला लागला, नवऱ्याला डबा बनवायला लागली रोज रोज म्हणून.
हो का?
हम्म? पण असं काही नाही आहे, मी कधीतरी डबा बनवतोय, म्हणजे डबा म्हणजे पूर्ण डबा नाही बनवते मी, फक्त भाजी वगैरे बनवतो, कारण का हिचं पण वर्क फ्रॉम होम चालू असतं. तर आता ही भाजी बनवायला ठेवलेली आहे, तिथं पाणी आहे आणि शेजारी तिने चपात्या बनवल्या, त्यामुळे भाजी साईडला काढून ठेवली.
ते पहिल्यापासूनच चालू होतं.
घरी पाहुणे आले होते, ते पाहुणे गेले आज, तोच तो सांगायला आला होता की चाललो म्हणून. काल किती वाजता आला ग तो? बाहेर गेला होता मी घेऊन त्याला सोबत. किती वाजता
साडेआठला काहीतरी आलं.
रिलायन्स मॉलला गेला होता, साडेआठ वाजता पण वापस आला. त्याला तेच म्हटलं मी आता त्याला सोडतो जाता जाता, कारण का त्याला बा नऊची ट्रेन आहे इथून स्वारगेट पुणे स्टेशनवरून. चपाती छोटी बनव जरा, डब्याच्या बाहेर जाते पार.
अजून तीन चार दिवसानंतर चपाती पण बनवाय नसेल मी.
आता मॅडम एकदा ऑफिसला जायला लागल्यावरती ते पण नाही, मग आता स्वतः स्वतःच करायला लागणार सगळं. आता तरी चपाती बनवतो, म्हणजे चपाती नाही बनवत मी, भाजी वगैरे भाजी बनवून ठेवतो.
कधीपासून भाजी बनवायला लागले हो तुम्ही? तुमच्या कमेंट वरती जास्त हे करताय,
तुला का मी काय म्हणलं मग, मी ते कमेंट यायला लागलेत की बनवायला लागले म्हणून,
कमेंट करताय तुम्ही सगळेजण की साहेबांचे भाड भाज्या बनवतायत वगैरे. साहेब ना त्यांना ज्या भाज्या एकदम चमचमीत खायच्या असतात ना त्या बनवतात आणि ते हल्ली बनवायला लागल्या. हल्ली म्हणजे कधी, जेव्हापासून त्यांना हॉस्पिटलमधून आणलं ना तेव्हापासून. का तर मी असं सांगून ठेवलंय, आता पुन्हा त्रास वगैरे काही झाला तर मी डॉक्टरना नेणार नाहीये म्हणून. आणि मी कमी तेल वापरते, मी कमी सगळ्या गोष्टी हे करते, त्यामुळे ते त्यांना पटत नाही, म्हणून त्यांनी स्वतः बनवतायत. आणि मला वेळ भेटत असं नाही, नाही असं नाही. मी पहिल्यापासून वर्क फ्रॉम होम करते ना, तर टिफिन पण होते माझे पहिले. मी वर्क फ्रॉम होम, टिफिन, मुलगा, सगळं ॲट अ टाइम सगळं सांभाळत होते. त्यामुळे मला काही वाटत नाही असं, कारण असतं ना एक ऑप्शन असतो, ऑप्शन नसतो की नाही केलं तर मग माझं घर कसं चालणार, माझं पोरगं मला एकटीला सांभाळायचं आहे तर ते मी कसं सांभाळणार. तर ते मी करते, मला होतं मॅनेज. फक्त त्यांनी भाज्या बनवतात, त्यांना चमचमीत खायचं असते म्हणून.
कळलं का? तर बरं आता कमेंट करू नका सगळ्यांनी, मला खायचं असतं चमचमीत म्हणून मी बनवतो, ठीक आहे.
डायरेक्टली असं सांगताय का बायकोच्या बोलतोय?
<laughs> नाही, तुम्हाला भाजीमध्ये माझं तेल दिसतच असेल. मी असं नाही की भाजीमध्ये तेल स्किप करतो आणि टाकतो. ठीक आहे.
मी त्याच्यावर पण ऑप्शन आणला होता की मी मुद्दामून मोहरीचं तेल ह्या महिन्यात शेंगदाण्याचं आणि मोहरीचं तेल भरलं. शेंगदाण्याच्या तेलाचं पण त्यांना वास येतोय तरी दणदणीत तेल खाताय.
खरंच शेंगदाण्याचा वास येतो, म्हणजे वापरतो शेंगदाणे तर आपण भाजीमध्ये वापरतोच ना कूट वगैरे, पण ह्याच्यामध्ये वास येतो थोडा.
हा, त्याचा पण वास येतो. हे तेल आहे ना, हे तेल आहे ना. आणि मोहरीचं भरलं या महिन्यात मी, तरी आता बघू शेंगदाण्याचं पण वापरतायत चांगलं यांनी, मोहरीचं वापरतील असं वाटत तर नाही. बघू आणि काय करतायत. मोहरीचा खूपच कडवट वास येतो ना, तर तरी मी ते मुद्दामून भरलं या महिन्यात, का तर ह्यांनी तेल कमी खावं, कमी वापरावं, गॅस बंद झाला ना, कमी वापरावं म्हणून.
तू आता किती चपात्या बनव, तुझ्या पण बनवून ठेवणार आहेस का?
नाही नाही ब्रेक नाही.
मग झाल्या की तीन माझ्या टप टिफिनच्या
कुठं झाले तीन? कुठं झाले?
टिफिनच्या थोडं बनव तीन आणि माझी भाजी ठेवून दे लवकर.
ह्या तुम्हाला ह्या तीन आणि हे त्याला बनवते अंशला थोडासा.
हे बघा काय चाललं रे, झाला अभ्यास?
हा.
कुठं दाखव, काय दाख काय कंप्लीट केलं दाखव मला पटापट.
तूच बघ.
तू दाखव मला अंश पटापट.
हा.
उठ पिलो, उठ लवकर दाखव. जाऊ दे. आमची मन्नी बाई बघा कशी झोपले.
टीव्ही बंद केली का?
परी अरे पले दिवसभर नुसती झोपत असते दिवसभर परू, आणि रातभर त्रास देते अंशूला. अरे पले उठ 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 उठ. नाही उठणार,
काय?
नाही उठणार आता ती. व्हिडिओ ती पण आहे, तिचे पण लई नाटके आहेत. व्हिडिओ काढायला लागलं की बरोबर झोपणार अजून. उठ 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 उठ.
अशी खेळ
बरे हा परे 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 हा परे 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 परे.
खेळते बाप्पा.
हा
चपाती बनवते.
किती चपाती खाणार आहेस तू?
दोन.
दोन.
कधी खाल्ली का एक?
एक चपाती खातो का पूर्ण?
खाल्ली का तू कधी एक?
हम्म
मी मामाच्या घरी जाऊ.
कोणाच्या?
मामाच्या.
जा
मी पण.
चाललं त्याला समोर जा म्हणलं की सांगायची गरज नाही, चटाक पळतो. चला आता पावणे सात वाजलेले आहेत, मी आंघोळीला जातो.
म्हणतात ना तुम्ही माझी चपाती फुगत नाही बघा.
मग फुगते ना शेवटी तुझा राग आणि ती चपाती कधी फुगल सांगू शकत नाही.
हो का?
हम्म.
काय फायदा होतो का तुमचा माझ्या रागाचा तुमच्यावर साहेब?
आता मग चपातीचा काय फायदा आहे का तुझा?
चला तर आता मी आवरतो, तुझं पण नंतर एंडिंग करा. चला बाय.
हॅलो नमस्कार सगळ्यांना. तर आजचा व्हिडिओ म्हणजे काही स्पेशल नाही आहे, काय स्पेशल आहे ते सांगते. आज मी खरंच खूप रागामध्ये आहे आणि माझं रागाचं कारण आहे एक ताई जी कॉमेंट करते. खरं तिनं तर कॉमेंट केली पण आणि मला डिलीट पण लगेच केली, कारण मी उत्तर एवढं भयानक दिलं. तर त्या ताईचं असं म्हणणं होतं, नवऱ्याला बैल बनवून ठेवलायस बाई, किती स्वयंपाक करायला लावतेस. <laughs> तर स्वयंपाकाचं म्हणाल तर प्लिज कमेंट करताना थोडाफार विचार करत जावा, कारण कसं असतं माहिती आहे का, तुम्हाला जे यूट्यूबवर दिसतं हे खरं नसतं, किंवा खरं नसतं म्हणजे सगळ्याच गोष्टी दाखवल्या जातात असं नाही ना. आता ते स्वयंपाक करतायत, का करतायत हे तुम्हाला मी सांगितलं का नाही, कारण मी माझ्या नवऱ्याचं वाईट गुण जास्त शक्यतो सांगत नाही. एक मिनिट मला म्यूट करू दे. बऱ्यापैकी मी माझ्या मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगते की त्यांनी स्वयंपाक करायला लागलेत भाज्या, कारण मी हल्ली त्यांना तिखट कमी देते, त्यानंतर तेल कमी वापरते जेवणात, नॉनव्हेज मी त्यांना टोटली बंद करून टाकलं आहे, कारण त्यांना मध्ये त्रास झाला होता, आजारी होते. आणि त्यांना काही झालं की मी कितीही नाही म्हटले डॉक्टरकडे नेणार तरी शेवटी नेतेच, कारण मला त्यांना त्रासात नाही बघवलं. तेच काय त्यांच्या जागी दुसरं कोणीही जरी असलं तरी मी कोणाला त्रासात नाही बघू शकत, मी कितीही खडूस असले तरी. तर त्यामुळं त्यांचा विचार करून मी हे सगळं बंद केलं आहे. तर त्यांना ते जेवण चवदार पाहिजे, त्यांना चटपटीत पाहिजे, त्यांना मसालेदार पाहिजे, म्हणून ते जेवण स्वतःच्या भाज्या स्वतः बनवतात. बाकी स्वयंपाक तर मीच बनवते. आणि एक स्त्री असून असं बोलणं खूप चुकीचं आहे, कारण न जर का तुमचा नवरा जर का तुम्हाला बरं नसेल किंवा काही तुम्ही कामात असाल तर मदत केली तर तुम्ही त्यांना असं म्हणणार आहात का? तर नवऱ्याने मदत केलीच पाहिजे खरं तर, कारण मी किती कामं करते हे तुम्हाला माहिती आहे का? तर मी सगळीच कामं यूट्यूबवर दाखवू शकत नाही, कारण मला एवढा वेळही नाही मिळत. आता मी व्हिडिओ बनवायला बसले तर मी माझी किती कामं पेंडिंग ठेवलेत, अजून स्वयंपाक बनायचा आहे माझा, भांडे, कपडे, फरशी, बेड आवरणं सगळं जसंच्या तसं, झाडू मारण्यापासून सगळं, देवपूजेपासून सगळं पडलं आहे. आता रात्रीच्या साडेनऊ वाजले. तर प्लीज असं तुम्ही हा विचार नाही केला की तू किती कामं करते. तर मी वर्क फ्रॉम होम करते, प्लस आणखीन एक मी काम करते, प्लस माझ्या घरातले टिफिन आहेत, आता मी टिफिन बंद करणार आहे, तर मी एवढी सगळी कामं करते, तर तर ते तुम्हाला नाही दिसत. तर अशा कमेंट नवऱ्याला बैल बनवून टा ठेवलं आहे, ह्या सगळ्या लेडीजना कमेंट करणं खूप चुकीचं आहे. आणि जग बदलत चाललं आहे. खरं सांगायचं तर माझ्या मुलाने त्याच्या बायकोला मदत करावी म्हणून मी माझ्या मुलाला आत्तापासून कामं शिकवते.
कारण दोघांनी जसं आता कसं पूर्वी कसं चालायचं, बाई चूलमूल बघायची, नवरा बाहेरचं बघायचं, असं नाही आहे. मी माझ्या नवऱ्यापेक्षा जास्त कमवते, मी माझ्या नवऱ्यापेक्षा ॲक्टिव्ह आहे आणि प्रत्येक गोष्ट जशा बाकी बायका म्हणतात की हां नवरा करेल म्हणून त्या बिनधास्त राहतात. आमच्या बाबतीत थोडं वेगळं आहे. माझा नवरा असं म्हणतो की माझी बायको आहे, तो बिनधास्त राहतो. त्यामुळं मी जास्त थोडीशी स्ट्रॉंग वागते प्रत्येक गोष्टीत किंवा त्यांचं ऐकत नाही वगैरे असं, किंवा त्यांचे डिसिजन मी ॲक्सेप्ट करत नाही. कारण मी थोडीशी काटकसर करणारी आहे. त्यानंतर उधळमादळ नाही आवडत मला आणि उगीच पैसे कुठे खर्च करायचे नाही, कारण एक एक रुपया कमवण्यासाठी आपण खूप मेहनत केलेली असते आणि मी करते तेवढी, म्हणून मी अशी आहे. तर प्लिज कमेंट करताना तेवढा विचार करा. आता या असं बोलण्याने कोणाला वाईट वाटलं तर सॉरी, पण ही सत्यता आहे. तर करत असतील नवरा काम तर करू द्या. तुमच्याही नवऱ्याचं सांगते, मदत भेटली तर चांगलीच गोष्ट आहे. ज्यावेळेस तुम्हाला बरं नसतं ना त्यावेळेस ते स्वतःचं जेवण तरी स्वतः बनवून खाऊ शकतील. तर प्लीज असं कमेंट करू नका. मला खरंच खूप वाईट वाटलं तिची कमेंट ऐकून. एवढं ना खूप तिनं मोठी केली होती, एवढीच कमेंट नव्हती केली, तर मी डिलीट तिनं स्वतः केली, कारण मी तिला एवढी भयानक कमेंट <laughs> तिला उत्तर दिलं त्यामुळं बिचारी. तर सॉरी ताई, तुला वाईट वाटलं असेल तर, पण समजून घे. तर आपल्या व्हिडिओजना तुम्ही सगळेजण इतकं प्रेम देताय त्यासाठी खरंच खूप आभार. आज थोडे पायाला दुखापत झाले, मला जास्त चालता वगैरे येत नाही, त्यामुळं आपला vlog शूट नाही होणार आहे. तर कामही त्यामुळं पेंडिंग पण पडलेत आणि व्हिडिओ पण बनवायचे. आता पायाला सूज चढायला लागले हळूहळू. निमित्त एवढंच होतं की बेडचा कॉर्नर लागला मला. अंशा पप्पांनी जोरात असा धक्का दिला मस्करीमध्ये आणि जोरात लागला मला तो. तर आणि कोणा शार्प असतो ना थोडासा धारदार, त्यामुळं जर असं जास्त घोटायला आहे, हळूहळू सूज चढायला लागली, पाय आता खालती ठेवता येईना चालायला व्यवस्थित. तर प्लिज कमेंट करताना विचार करा. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असणाऱ्यांनी, आणि आत्तापर्यंत जशी साथ दिली तशीच साथ इथून पुढेही मला द्या. चला आता मी बाकीचे कामं काही काही पेंडिंग आहेत ना ते दाखवते तुम्हाला, काही ना खोटं वाटतं. आता बघू शकता वाजलेत साडेनऊ, माझी पूजा अजिबात नाही झालेली, आरती वगैरे बघू शकता. ही आमची महाराणी सो झोपली आहे किती मस्तपैकी आरामात बघा. ही अशीच करते, मस्ती करते ही अशी. बॅग बघा, अंशचा होमवर्क आहे तो घ्यायचा होता म्हणून मी घेतली होती. अंश पप्पांच्या अंथरूण ते वरती दिसतंय ते. हे बघा इकडं उशा पडल्यात, रुमाल इकडं, हे असं एवढं सगळं मला आवरायचं असतं आत्ता. तेवढंच नाही तर बाथरूममध्ये कपडे पडलेत, आता बघू शकता भांडे पडले दिवसभराचे. त्यानंतर स्वयंपाक बनणं पेंडिंग आहे. आणि ह्या ताईची मला अशी कॉमेंट आली, मला कसं वाईट वाटलंच असणार ना, तर <laughs> म्हणून म्हटलं एक व्हिडिओ बनवावा ह्या ताईसाठी. आज चेहऱ्यावरूनही तुम्हाला कळत असेल जर असं सुमारल्यासारखं, सुमारल्यासारखं म्हणजे थोडं सुजल्यासारखे वाटते, कारण काल झोप नव्हती झाली, काल मला बाहेरनं यायला उशीर झाला, त्यामुळं तरी काम करावं लागतं. <laughs> तर वाटाणे स्वस्त झालेत, मी वाटाणे आणलेत, आता ते सोलायचेत मला, कधी सोलते काय माहिती. फ्रोझन वाटाणे करून ठेवणार आहे यावर्षी असं ठरलं तरी आहे, बघू आता.